नमस्कार, मी पंजाब डख हवामान आभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका शिरूर, जिल्हा परभणी. आज आहे एकवीस जून दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे उद्या शनिवारपासून बावीस जूनपासून तर तीस जूनपर्यंत राज्यात दररोज भाग बदलत जोरात पाऊस पडणार आहे, म्हणून ही प्रथम शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. सांगायचं झालं तर आज मध्यरात्रीत म्हणजे विदर्भातून, पूर्व विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे. पश्चिम विदर्भात देखील आज मध्यरात्रीत पाऊस येणार, म्हणून ही खास करून विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर सर्व राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, उद्या शनिवारपासून बावीस जूनपासून तर तीस जूनपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यामध्ये काय झालं की आता जवळपास साठ टक्के जवळपास पेरणी झाली आहे आणि चाळीस टक्के लोकांची पेरणी शिल्लक आहे, म्हणून हा खास करून राहिलेल्या शेतकऱ्यासाठी खास करून आनंदाची बातमी. आणि पण राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, बावीस जूनपासून बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेपर्यंत राज्यात दररोज भाग बदलत मोठा पाऊस पडणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. स सत्तावीस सव्वीस जून, सत्तावीस आणि अठ्ठावीस जूनला जरा जास्त मोठा पाऊस पडणार आहे, म्हणून ही देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये उद्या शनिवारपासून बावीस जून ते तीस जूनपर्यंत भाग बदलत दररोज मोठा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तसं पाहिलं तर आजच रात्रीच्याला म्हणजे म्हणजे विदर्भातून आज मध्यरात्री पावसाला सुरुवात होईल, म्हणजे पूर्व विदर्भातून सुरुवात होईल तर पश्चिम विदर्भाकडे पाऊस येईल. उद्याच्याला लगेच मराठवाड्याकडे येईल, परवाच्याला लगेच पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राकडे जाईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे एकंदरीत सांगायचं झालं तर बावीस जून ते तीस जून राज्यात चांगला पाऊस पडणार आहे आणि राहिलेल्या सायलेल्याची सगळ्याची पेरणी होणार आहे, म्हणून हा अंदाज दिला आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.